श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. कसे आहात मैत्रिणींनो तुम्ही? तुम्हाला आजचा दिवस सुखा समाधानाचा आणि उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, मी आज न आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे. मी आज न पावसाळ्यातील एक रानभाजी रा, रानभाजीची रेसिपी तयार केली आहे. तिला फांगची भाजी म्हणतात. ती फक्त पावसाळ्यातच मिळते. तर ती कशी केली, काय केली ते मी तुम्हाला दाखवते. तिच्यानं मी वड्या तयार केलेल्या आहे. भाजीच्या मी ह्या वड्या तयार केल्या. ह्या वड्या क-, कशा तयार केल्या, त्यासाठी काय काय साहित्य लागतं, काय काय नाही, मी ते तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये दाखवते. आणि तुम्हाला अशाच मी पावसाळ्यामध्ये नवीन नवीन रानभाज्या नि-, मिळतात त्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता चला तर आपण वेळ न दौडता रेसिपीला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेफी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बघा, आता पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि पावसाळ्यामध्ये ना खूप रानभाज्या उगवतात. रानामध्ये खूप रानभाज्या असतात वेगवेगळ्या प्रकारच्या, आणि त्या एवढ्या औषधीयुक्त असतात ना खूप, आणि त्या फक्त पावसाळ्यातच मिळतात. त्यापैकी एक फांगची भाजी आहे. ती फांगची भाजी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही फांगची भाजी आहे. ही ना हिचा वेल असतो आणि हिचा आकार ना असा दिलच्या आकारासारखा असतो. आपल्या कमळाची फुलं असतात किंवा त्या पानं असतात ना, त्याप्रमाणे याचा आकार असतो. आणि ही ना वेल असते याची, आणि फक्त पावसाळ्यामध्ये उगवते. आणि हे एवढी औषधीयुक्त आहे ना, ज्यांना काही हृदयाचा त्रास असतो, ज्यांना पित्ताचा त्रास असतो, दम्याचा त्रास असतो, त्या त्यांच्यासाठी तर ही भाजी खूपच चांगली. शंभर टक्के ही भाजी एकदा तरी त्यांनी पावसाळ्यामध्ये खायची, एवढा गुणधर्म या भाजीमध्ये असतो. मग या भाजीच्या ना वड्या करतात आणि वड्यामध्ये त्या भाजीचे प्रकार असतात. कोणी मसाल्याची भाजी करतो, कोणी शेंगदाणे लावून भाजी करतं, तिच्यामध्ये या वड्या क-, सोडून देतात. तर त्या वड्या कशा करायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. बघा, त्यासाठी आधी काय करायचं, ही फांगची भाजी असते ना, ही मस्त स्वच्छ धुवून धुवून घ्यायची. ही बाजारात विकतही मिळते काही काही ठिकाणी. तर आमच्या या भागामध्ये याला फांगची भाजी म्हणतात, काही काही ठिकाणी फांदीची भाजी म्हणतात. असे वेगवेगळे प्रकार या भाजीचे नाव आहे. आणि याच्या ह्या ज्या दांड्या असतात ना, या दांड्या अशा खुडून घ्यायच्या आणि भाजी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने मीठ टाकून धुवून घ्यायची. हिच्यावर असे बारीक अशी बारीक एकदम मऊ अशी लव असते. <clears throat> तर ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि आता हिला ना जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढी बारीक चिरून घ्यायची.
जेवढी तुम्हाला बारीक चिरता येईल ना तेवढी ही भाजी बारीक चिरून घ्यायची अशी छान. आणि ही भाजी आहे ना चिरल्यानंतर नाही धुवायची. ही भाजी आधी पानं पानं असतात ना तेव्हाच धुवून घ्यायची. चिरल्यानंतर काय असतं, हिच्यातले जे जीवनसत्व असतात ना ते सर्व निघून जातात, म्हणून ही भाजी कधी चिरल्यानंतर धुवायची नाही. तिचे जे पानं असतात ना ते छान पानं भरपूर पाण्यामध्ये मीठ टाकायचं थोडं आणि त्या पाण्यामध्ये तीन चार पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. हे बघा, ही आपली अशी भाजी छान चिरून झालेली आहे. ही एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायची. हे बघा, त्या मुटकुळे बनवण्यासाठी हिच्यामध्ये ना काही काही काय करतात, हरभऱ्याच्या डाळी डाळीचं पीठ, ज्वारीचं पीठ, असे वेगवेगळं, ज्वारीचं नसतं बाजरीचं पीठ घालतात. मग त्यामुळे काय होतं, ज्वा डाळीचं पीठ जास्त झाल्यानंतर ते मुटकुळे जे असतात ना ते कडक येतात, टणक येतात. म्हणून काय करायचं, थोडी हरभऱ्याची डाळ भिजत घालायची. हरभऱ्याच्या ऐवजी तुम्ही थोडी तुरीची डाळ, अर्धी तुरीची डाळ आणि अर्धी हरभऱ्याची डाळ घेतली तरी चालेल. तशी बघा मी हे डाळ भिजत घातलेली आहे. हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली मी डाळ. हे बघा, हे मिक्सर हे डाळ भिजत घातल्या घातल्यानंतर हे स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. आणि तिच्यामध्ये बघा हे थोडी कोथिंबीर घालायची, हे तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या, ह्या आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घालायच्या, हे थोडं बोट एक इंच आलं घालायचं शिलून, आणि हे थोडे धणे घालायचे, थोडं जिरं घालायचं आणि मिक्सरमधून थोडं जाडसर वाटायचं. हाताला जाड वाटेल न असं रव्यासारखं तसं रवेदार वाटायचं. हे पाणी न घालता वाटायचा प्रयत्न करायचा शक्यतो. हे बघा, तुम्ही बघू शकता असं हे जाडसर वाटून घ्यायचं. हे एकदम बारीक करायचं नाही आहे सारण. आणि आता हे वाटल्यानंतर या भाजीमध्ये टाकून द्यायचं. चवीनुसार हळद घालायची, चवीनुसार थोडं मीठ घालायचं आणि थोडं बाइंडिंगसाठी चार पाच चम चार पाच पोहे खायचे चमचे मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा घालू शकता. ज्वारीचं पीठ घालायचं, गव्हाचं पीठ घालायचं आणि हे चांगलं असं मिक्स करायचं. आपल्या घरात ज्वारीचं पीठ नसलं, गव्हाचं पीठ नसलं, गव्हाचं तर असतंच पण ज्वारीचं एखाद्या वेळेस असतं नसतं तर बाजरीचं घातलं तरी चालू शकतं. आणि हाताने चांगलं असं मिक्स करायचं.
हे बघा, ही छिद्राची <clears throat> गाळणी असते ना आपलीच, त्याला तेल लावून घ्यायचं आधी, असं ग्रीस करून घ्यायचं तेलाने. हाताला पण थोडं तेल लावायचं आणि छोटे छोटे आपल्याला जसे पाहिजे तसे हे मुटकडे असे करायचे. असे हे सर्व करून घ्याय, असे सर्व हे बनवून घ्यायचे. हे बघा, ब-, बनवून झाल्यानंतर बनवून झाल्यानंतर एका पातेल्यात पाणी ठेवायचं, त्यावर हे गाळणी ठेवायची आणि तिच्यावर हे असे वाफायला ठेवायचे. एक एक ठेवल्यानंतर तिच्यावर असं झाकण ठेवून द्यायचं, वाफ येऊ द्यायची चांगली. आपले मुटकडे वाफवले जातात तोपर्यंत त्यासाठी काय करायचं, हा कांदा बा-, कांदा एक कांदा चांगला बारीक चिरून घेतलेला आहे मी, तो भाजून घेऊ आपण. याच्यावर थोडा तेलाचा काटा टाकायचा, मधून मधून त्याला हलवत राहायचं असं छान. ही भाजी ना एवढी सुंदर लागते ना की भूस मुटकडे, हे मुटकडे नुसते खायलाही छान लागतात. तुम्ही तेलातही तळून तेलात तळून घ्यायचे आणि खायला डिशमध्ये घेऊन खायला सुद्धा छान वाटतात. आणि याची भाजी करायची आणि भाजीमध्ये भाजीचा रस्सा असतो ना, त्या रस्स्यामध्ये सोडून द्यायचे, न तळताही सोडले तरी चालतात, शेवटी तुमची आवड. असा कांदा छान भाजून तेल टाकून छान भाजून घ्यायचा, याचा चांगला सुगंध सुटतो. आणि असा जास्त भाजायचा पण नाही, जास्त जर भाजला ना तर भाजीला कडसरपणा येतो. या स्टेपवरला म्हणजे कांदा एका डिशमध्ये काढून घ्यायचा. आता आपण थोडं खोबरं भाजून घेऊ, त्यातच मी थोडे धने टाकलेले आहे, ते पण भाजून घ्यायचे, धने आणि जिरं. त्यानंतर शेंगदाणे, आणि तुम्हाला जसं आवडतील तशा <clears throat> आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट लागेल त्यानुसार हिरवी मिरची घ्यायची, ते पण छान भाजून घ्यायची खरपूस. शेंगदाणे चांगले खरपूस भाजायचे. हे बघा, शेंगदाण्याचे भा-, भा-, या स्टेपला येतील तोपर्यंत असे भाजायचे. जे कच्चे जर राहिले ना तर, अ, <clears throat> भाजीची चव बरोबर लागत नाही, म्हणून शेंग-, शेंगदाणे सुद्धा छान भाजले गेले पाहिजे. हिरवी मिरची भाजताना त्यावर थोडं तेल टाकायचं. बघू शकता तुम्ही, आपली हिरवी मिरची पण छान भाजली गेलेली आहे. आता गॅस आपण बंद करू.
आता हा आपला गोळा चांगला भाजून झालेला आहे. त्यामध्ये थोडं आल्याचे तुकडे टाकायचे, हे लसणाच्या खापा टाकायच्या सहा सात आणि कोथिंबीर टाकायची भरपूर. गार झाल्यानंतर हा मिक्सरमधून छान व्यवस्थित एक बारीक वाटून घ्यायचं पाणी घालून. बघू शकता तुम्ही आपला गोळा हा छान बारीक वाटला गेलेला आहे, असा वाटायचा हा. हे बघ बघू शकता आपल्या <clears throat> भाजीचा गोळा तयार झाला. तोपर्यंत ते मुटकुळे पण छान वाफवले गेलेले आहे. ते चेक करायचे झाले म्हणजे अशी सुरी घालून पाहिजे आणि तिला नाही चिकटलं म्हणजे समजायचं की आपले <clears throat> मुटकुळे छान वाफवले गेलेले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि ते गार व्हायला एका डिशमध्ये काढून घेऊ. आता आपण भाजी तयार करायला घेऊ. भाजी तयार करण्यासाठी गॅस <clears throat> गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये मी अडीच पळ्या तेल टाकलेलं आहे. आता तेल आपण चांगलं छान कडक तापू देऊ. बघू शकता तुम्ही मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही आपलं तेल आता छान तापलेलं आहे. मी प्रत्येक रेसिपीच्या वेळेस तुम्हाला सांगते की फोडणी देताना तेल चांगलं तापू द्यायचं, एकदम कडकडीत, म्हणजे लसूण टाकता बरोबर असा तडतड तडतडीत आवाज आला पाहिजे. मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि लस लसणाला चांगला लालसर कलर कलर आला म्हणजे आपण वाटलेला गोळा आहे ना तो घालायचा. यात थोडा हिंग घालायचा, हळद घालायची थोडी.
आणि हा गोडा आहे ना चांगला तेल सुटेपर्यंत चांगला कलसवू द्यायचा तेलामध्ये. जेवढा तुम्ही कलसवू द्याल ना तेवढा भाजीची चव छान लागते, टेस्ट छान लागते, नाहीतर मग भाजी अशी उगीर लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता आता आपल्या या वड्याला छान चारी वेळा तेल सुटलेलं आहे चारी बाजूने आणि छान कलसवला गेलेला आहे. सुगंध पण खूप छान झालेला आहे आणि कलर तर पहा किती छान जबरदस्त आलेला आहे. आता हिच्यात आपल्याला हवं तेवढं घट्ट पातळ तसं पाहून हिच्यात पाणी घालायचं. यात थोडा आपला नेहमीच वापरायचा काळा मसाला घालायचा. आणि ही भाजी आहे ना तुम्ही आपण शेवांची भाजी मसाल्याची करतो, पातोळ्यांची मसाल्याची करतो, त्या टाईप सुद्धा करू शकतात. हा जो रस्सा असतो ना तो रस्सा तसा मसाल्याच्या भाजीचा सुद्धा करू शकता आपण, लाल मिरचीचा. एक उकळी आली म्हणजे त्यामध्ये मीठ घालायचं चवीनुसार. आणि ही भाजी जवळजवळ तेरा ते पंधरा मिनिट चांगली मंद हिच्यावर उकळू द्यायची. हे बघा, भाजीला आता छान चारी बाजूनं तेल सुटलेलं आहे. आपली भाजी आता ही संपूर्ण तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवून देऊ. हे बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी आवडली तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी तुम्हाला अशाच नवीन नवीन साध्या सिंपल गावरानी ग्रामीण भागातल्या रेसिपी सादर करेल तर सर्वात आधी तुम्हाला दिसतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.